त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी रमाई बोलते या एकपात्री नाटकाच्या माध्यमातून पाणवलेल्या डोळ्यांनी बुलढाणा नगरवासियांनी अनुभवली माता रमाई यांच्या जीवनाची व्यथा आणि कथा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. दीनदुबळ्यांची माता त्यागमूर्ती माता रमाई बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माता रमाई लेकी समूहाच्या वतीने माता रमाईचा संघर्ष, त्याग व बलिदानाचे प्रतीक म्हणून मी रमाई बोलते या एकपात्री नाटकाच्या माध्यमातून माता रमाई यांच्या जीवनगाथेचे कुमारी प्रेरणा खरात लिंगेकर यांच्याकडून सादरीकरण करण्यात आले. मी रमाई बोलते या एकपात्री नाटकाचा शंभरवा प्रयोग बुलढाणा येथील गोवर्धन हॉल येथे कुमारी प्रेरणा खरात लिंगेकर यांनी माता रमाईच्या भूमिकेतून सादर केला. न भूतो न भविष्यती अशा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदच्या अध्यक्ष पूजा गायकवाड व जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी डॉक्टर रुपाली सरोदे ह्या होत्या. प्रमुख उपस्थितीत बुलढाणा चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा कोमल झवर, तर मुख्य उपस्थितीत स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कृतिका हिरे, सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक अस्मिता मनवर, प्राध्यापक शायना पठाण, समाजसेविका ज्योती धंदरे, नगरसेविका वैशाली सुरडकर, डॉक्टर श्रेया जतकर, पोलीस उपनिरीक्षक अलका वाघमारे, स्नेहा भंडारे, आशा सरदार, प्रज्ञा लांजेवार यांची उपस्थिती होती. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माता रमाई समूहाच्या लेकी ज्योती डोंगरदेवे, वैशाली ठाकरे, सुशीला गवई, सुषमा हिवाळे, मनीषा जाधव, छाया सरकटे, सुनीता जाधव, आशा खिल्लारे, वैशाली घेवंदे, वैशाली कांबळे, माया वाकोडे, वैशाली धनधर, विद्या मिसाळ, संगीता जाधव, माधुरी घेवंदे, सिंधू मिसाळ, सीमा साळवे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सादरकर्ती कुमारी प्रेरणा खरात लिंगेकर यांनी साकारलेल्या माता रमाईच्या भूमिकेने उपस्थितांचे डोळे पाणावले हे नक्कीच. कार्यक्रमानंतर लोकप्रश्न न्यूजचे विशेष प्रतिनिधी धीरज अवसरमोल यांना माता रमाईच्या भूमिकेतील कुमारी प्रेरणा खरात लिंगेकर यांनी दिलेली प्रतिक्रिया.
बुलढाणा शहरामध्ये आज आज रोजी रमाबाई जयंती यांच्या म्हणजे अ, जयंतीनिमित्त अ, बुलढाण्यामध्ये जे रमाबाई नाटकांचे जे सादरीकरण झाले एकपात्री नाटक, तर अ, बुलढाणेकरांचं असं म्हणणे, कारण असा कार्यक्रम बुलढाण्यामध्ये आतापर्यंत कधी झालेला नाही. कारण हा जो हॉल होता हा एवढं भरगच्च भरलेला आहे आणि याच्यामध्ये लहान मुलापासून जे तारुण्य असतील, काही म्हातारे असतील, म्हातारी असतील, सर्व सर्व वर्ग इथं म्हणजे उपस्थित होता. आणि जेव्हा तुम्ही जे सादरीकरण जे केलं तर लोकांनी आतापर्यंत रमाबाईला वाचण्यामध्ये बघितलं आहे किंवा मग एक एखाद्या मूवीमध्ये म्हणजे बघितलेलं आहे, सिनेमामध्ये, पण आज साक्षात रमाबाई बुलढाण्यामध्ये अवतरली असं बुलढाणेकरांचं मन झालेलं आहे.
आणि ॲक्च्युअल असा सभागृहामध्ये बसलेला एकही असा व्यक्ती नसेल की तो रडला नसेल, कारण दोन किंवा अडीच तास तास जो कार्यक्रम आपण जो सादरीकरण जे केलेलं आहे तर सर्वांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, सर्वजण रडत होते. असा एकही माणूस नव्हता की त्याचा मोबाईल आला असेल आणि तो मोबाईल उचलला असेल. तर असा कार्यक्रम बुलढाण्याच्या इतिहासामध्ये हा प्रथमच झालेला आहे. आपण जे सादरीकरण केलं आहे तर याबद्दल तुमचं आमच्या चॅनलतर्फे हार्दिक स्वागत आहे आणि पुढील वाटचालीस आपणास हार्दिक शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
तर आपण रमाई यांच्या जयंतीनिमित्त नवीन पिढीला काय संदेश देणार आहात?
मला फक्त नवीन पिढीला एवढं सांगायचं आहे की तुम्ही रमाई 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 फक्त बोलताय, रमाईचा जय जयकार करताय, पण रमाईंनी बाबासाहेबांसाठी काय केलं हे तुम्हाला माहिती नाहीये. तर हे मला नवीन पिढीपर्यंत पोहोचवायचं आहे की रमाई काय होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर रमाई नसत्या तर तिथपर्यंत पोहोचूच शकले नसते. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की तुम्ही रमाई वाचताय तर तुम्ही रमाई मनात आणा, तुम्ही रक्तात आणा, तेव्हाच सगळे पुढे जातील.
चला, आपला जो अभिनय जो होता ना, तर असा जिवंत अभिनय आता आता तर बुलढाण्याकरांनी नाही बघितला तरी आपल्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आहे. अशीच रमाईचे दर्शन पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या द्वारे घडो आणि तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. धन्यवाद.
थांबा.